पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील नव्वद वर्षीय अक्काताई रंगराव गावडे या आजी गेल्या कित्येक वर्षापासून असह्य जीवन जगत आहेत. पती आणि मुलाच्या निधनानंतर त्यांनी सहा नातींचं पालनपोषण करून त्यांचं लग्नही त्यांनी करून दिलं, पण त्या सध्या मात्र निराधार आहेत. त्यांना राहायला घर देखील नाही. अशा परिस्थितीत वक्ते इंद्रजित देशमुख यांच्या प्रेरणेनं घारेवाडी येथे शिवम प्रतिष्ठानशी संलग्न होऊन कोडोलीतील शिवम साधकांनी या निराधार आजीला चार लाख रुपये किमतीचं घर बांधून दिलंय. सामाजिक बांधिलकीचं भान जपत या शिवम साधकांनी केलेल्या या कामाचं कौतुक कोडोली परिसरात होत आहे.
कोडोली इथल्या नव्वद वर्षीय अक्काताई रंगराव गावडे या आजी गावातील जीवन शिक्षण मंदिराजवळ राहतात. पती आणि मुलाच्या निधनानंतर सून आणि सहा नातींचा सांभाळ करण्याची जबाबदारी अक्काताई गावडे या आजीवर आहे. सहापैकी पाच नातींची लग्न देखील करून दिलेली आहेत. आजी अक्काताई आणि त्यांची सून मोलमजुरीचं काम करतात. त्यांचं पूर्वीचं जे कौलारू घर आहे ते सध्या पूर्णतः मोडकळीत आलेलं आहे. अशा परिस्थितीत अक्काताई गावडे गेल्या कित्येक वर्षापासून सामोरे जात आहेत. त्यांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार हेलपाटे मारून आपल्यासाठी घरकुल मंजूर करून द्यावं म्हणून प्रयत्न केला. शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवले तरीही त्यांना घर बांधण्यासाठी कोणत्याही प्रकारचं सहकार्य झालेलं नाही. कोडोली येथील शिवम साधक अनिकेत केकरे यांनी घारेवाडीच्या शुभम प्रतिष्ठानचे अध्यक्ष इंद्रजित देशमुख यांच्याशी संपर्क साधून वस्तुस्थिती सांगितली. इंद्रजित देशमुख यांनी मार्गदर्शन केली आणि शिवम प्रतिष्ठानशी संलग्न असा कोडोलीमध्ये ऋणानुबंध माहेरचं घर या व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला. या ग्रुपच्या माध्यमातून लोकांना आवाहन करत चक्क चार लाख रुपयांची मदत जमा करून अवघ्या तीन महिन्यामध्ये हे तीनशे साठ चौरस फुटाचं घर तयार करण्यात आलं. पावसाळ्यापूर्वी आपल्या नातीच्या राहण्याचा बंदोबस्त झाल्यानं अक्काताई गावडे आजींचा आनंद गगनात मावेनासा झाला. शिवम प्रतिष्ठान आणि कोडोली इथले शिवम साधक यांनी हा उपक्रम फक्त कोडोलीतच केलेला नाही, तर इंद्रजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दानशूर व्यक्तींच्या मदतीनं भुदरगड, राधानगरी, कागल, करवीर तालुक्यात अशी पाच घरं बांधून दिलेली आहेत. कोडोली येथील घर हा त्यांचा सहावा उपक्रम आहे. दिनांक अठ्ठावीस मे रोजी शिवम परिवाराचे इंद्रजित देशमुख यांच्या हस्ते आजींचा गृहप्रवेश या घरामध्ये होणार आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.